आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. अंतराळातून कोणत्याही सीमा दिसत नाहीत, संपूर्ण पृथ्वी एक दिसते. आपण सर्व मानवतेचा भाग असून पृथ्वी हे आपले घर आहे, हे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचे विधान एन सी ई आर टीच्या पाचवीच्या पुस्तकात समाविष्ट करण्यात आलंय. हे पुस्तक विशू अधाना यांनी तयार केलं असून या वाक्यात जगातील शांततेला अनुसरून मोठा अर्थ असल्याचं त्यांनी म्हटलंय. पर्यावरण अभ्यासक पुस्तकाच्या our shared home या प्रकरणात ते समाविष्ट करण्यात आलंय. पुण्याच्या महात्मा फुले मंडईजवळील बुरुड आळीत पारंपरिक पद्धतीने म्हसोबा उत्सव आयोजित करण्यात आलाय. मंडई म्हसोबा मंदिराच्या परिसरात पुष्प सजावटीसोबतच विविध रंगी विद्युत रोषणाई देखील तयार करण्यात आली असून विविध सामाजिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आलंय. मंदिर परिसरात साकारण्यात आलेल्या पंचवीस फुटी श्रीकृष्णाची पुष्प प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेते. देशी गोवंशाच्या संरक्षण संवर्धनासाठी राज्य शासनाच्या वतीने देशी गाय संशोधन केंद्राला एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. पुण्यात देशी गोवंश जतन आणि संवर्धन सप्ताहाच्या समारोपावेळी मंत्री दत्ता भरणे यांनी या निधीची घोषणा करून देशी गोवंशाच्या संरक्षण आणि संवर्धनाचे काम करण्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन दिलंय. गीतरामायणाचे कवी ग दी माडगुळकर यांचे स्मारक पुण्याच्या कोथरूडमध्ये उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गीतरामायणाचे संगीतकार असलेल्या सुधीर फडके यांचेही स्मारक कोथरूडमध्ये झाल्यास ते अधिक संयुक्तिक होईल अशी मागणी रसिकांनी पुणे मनपाला केली होती. त्यानुसार मंत्री चंद्रकांत पाटलांनी या दोन महान शिल्पकारांची स्मृती जतन करण्यासंदर्भात पुणे महानगरपालिकेला सूचना केल्या होत्या. त्यानंतर मनपाने आता कोथरूडमध्ये सुधीर फडके यांचे स्मारक उभारण्याच्या हालचाली सुरू केल्या. इंटिग्रेटेड मीडिया सेंटरसाठी रिलायन्सच्या अधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर शहरासह समृद्धी महामार्गालगतच्या जागांचीही पाहणी केली आहे. या सेंटरसाठी कंपनीला सुमारे पाचशे एकर जागेची गरज असून ऑटोमोबाईल, ईव्ही पाठोपाठ संभाजीनगरमध्ये मनोरंजन क्षेत्रातही मोठी गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. चित्रपटांसह टेलिव्हिजन आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवरील मालिकांच्या शूटिंगची सर्व व्यवस्था इथे असेल अशी माहिती सूत्रांकडून मिळते.
सध्या सगळीकडे जाती धर्माच्या नावाखाली विद्वेष निर्माण केला जातोय. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जोडीदार निवडण्याची इच्छा असलेल्या लोकांसाठी जोडीदार शोधणे अत्यंत अवघड झाले, असं विचार मांडत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पुण्यात राज्यस्तरीय आंतरजातीय आंतरधर्मीय वधूवर सूचक केंद्र सुरू केलंय. या केंद्रामध्ये आंतरजातीय विवाह स्वेच्छेने करणाऱ्या वधूवर आणि पालकांनी नावनोंदणी करावी असं आवाहन या केंद्राच्या राज्य समन्वयकांनी केलंय. जाती जातींमधल्या भिंती तोडण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं समन्वयकांनी सांगितलंय. भारतीय लष्कराला अमेरिकेकडून अपाचे हेलिकॉप्टर पहिली तुकडी मिळाली आहे. या तीन हेलिकॉप्टरमुळे सैन्याच्या हल्ल्याच्या आणि ऑपरेशनल क्षमतांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार असून त्या पाकिस्तानच्या पश्चिम सीमेजवळील जोधपूरमध्ये तैनात केली जातील. हे हेलिकॉप्टर सर्व प्रकारच्या हवामानात उड्डाण करू शकतात. याचा वापर हल्ला, सुरक्षा, गुप्तचर आणि शांतता मोहिमांसाठी केला जाणार आहे. भारत आणि इंग्लंड महिला क्रिकेट सामन्यांमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या भारताच्या अष्टपैलू दीप्ती शर्माने I C C महिला फलंदाजांच्या क्रमवारीत दहा स्थानांची झेप घेतली आहे. तिने पहिल्या एकदिवसीय सामन्यात नाबाद बासष्ट आणि दुसऱ्या सामन्यात तीस धावा केल्या असून आता ती तेविसाव्या स्थानावर पोहोचली आहे. भारताची स्टार फलंदाज स्मृती मंधानाने सातशे सत्तावीसच्या रेटिंगसह फलंदाजी क्रमवारीत अव्वल स्थान कायम ठेवलंय. या बातमीसह सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.